राज्यात रविवारी झालेल्या मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला असून राज्यभर अनेक ठिकाणी पडझडी झाल्याच्या नोंदी झाल्या आहेत. तर पेडणेसह सत्तरी तालुक्यातील विविध ठिकाणी मुसळधार पावसामुळे नदी नाले भरून वाहू लागल्यामुळे अनेक गावात पूरसदृश असं चित्र आहे. राज्यात आज पावसामुळे सकाळपासून ठिकठिकाणी पडझडीच्या अनेक घटना घडल्या असून सत्तरी पाली येथील धबधब्यावर पर्यटनासाठी गेलेले 50पेक्षा लोक अडकून पडलेत. नदीच्या पातळीत मोठी वाढ झाल्यानं मोठा धोका निर्माण झाला होता, परंतु अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केलं. पाण्यातून सुरक्षितरित्या बाहेर काढले. तत्पूर्वी वनमंत्री विश्वजित राणे यांनी सध्या राज्यातील धबधबे पर्यटनासाठी बंद असतील, पावसाचा जोर ओसरल्यानंतर पुढील निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं. तर उद्या इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राजधानीसह राज्यातील सत्तरी तालुक्याला सर्वाधिक पडझडीचा फटका बसला. तसेच राज्यभर अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. म्हादई नदीपात्रात वाढ झाली. पाली गावातील धबधब्यावर काही नागरिक सकाळी आंघोळीसाठी गेले असता दुपारी नदीतील पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाल्यानं सुमारे 50पेक्षा अधिक जण अडकून पडले होते. वाळपई अग्निशमन दलाच्या जवानांनी नागरिकांना पाण्यातून सुरक्षितरित्या बाहेर काढले.
कृष्णा जोशी.
म्हाका सांग, तेरेखोल नदीचे जे उदकाचे लेवल जे आसा वाडत आसा, केन्नाच्यान वाडटा आनी कितें कितें सांगूंक सोदता तूं?
हे 2 वरां जालो.
वाडटा?
हय.
उदक वाडटा?
हय.
आनी तूं खंय रावता?
कोरगांव.
कोरगांव रावता?
हय.
ओके, हांगा कितें करपाक गेल्लो काय?
तसोच बेश्टे दिल्लो नुस्तेक मारपाक.
Okay okay.
हय.
उदकाचे लेवल जे आसा कमी जायत आसा की वाडत आसा तुका?
वाडत आसा.
वाडत आसा.
हय.
ओके.